नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सर, आपलं नाव काय म्हणले?
कुबेर सर.
कुबेर सर. गाव?
सापटणे, टेंभुर्णी.
सापटणे गाव आहे, टेंभुर्णीजवळ, माढा तालुका ना?
माढा.
सोलापूरमध्ये. मी सहसा तुम्हाला सगळ्यांना सांगत असतो की खालून एक एक इताचं किंवा 7-8 इंचापर्यंतचं एक सिंगल खोड आणि त्याच्यावर अशा प्रकारे वाय सिस्टम. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, झाड एकदम छान प्रकारे डेव्हलप केलेलं आहे सरांनी. सर जनरली 15-20 वर्षापासून डाळिंबाची शेती करतात. युरोपमध्ये माल एक्सपोर्ट होतो त्यांचा. बाग खूप छान आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचाच माल आहे, रेसिड्यू फ्री असतो मोस्टली. तुम्ही मोस्टली सगळेच खोडं बघा, सिंगल खोडांचे, म्हणजे 6 इंचापर्यंत सिंगल खोड. ही सिंगल खोड पद्धत वेगळी आहे की हिला खालून एक 6 इंचापर्यंत सिंगल ठेवलं जातं आणि नंतर वायला नेलं जातं. सर, हा बाग किती दिवसांचा आहे?
हा तिसऱ्या वर्षाचा आहे.
तिसऱ्या वर्षाचा आहे ना? आणि तुम्ही सगळी शेती, किती क्षेत्र आहे आता हे डाळिंबाचं?
डाळिंबाचं आता सध्या 12 एकर.
12 एकर आहे.
सध्या.
आणि आपला एक्सपोर्टलाच असतो?
आणखी 3 एकर हा.
दुबई, युरोपला आपला एक्सपोर्टला जातो माल.
युरोपला एक दोन तीन वेळा गेलाय.
बाकी दुबई.
मग आता हां, दुबई किंवा इराक, इराण.
दुबई. रेसिड्यू फ्रीच असतो पूर्ण.
बऱ्यापैकी तर वेळा residue.
Residue free, water soluble तू नाही, पण मग वॉटर सोल्युबल तुम्ही काय देत नाही.
असं प्रत्येक वेळेस नाही पण रेसिड्यू. काहीच नाही, 4 वर्ष झालं काही दिलं काही दिलं नाही.
4 वर्षापासून वॉटर सोल्युबल नाही.
नाही.
आणि बेसल डोसमध्ये
बेसल डोसमध्ये मुख्य अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, निंबोळी, परत हा शेणखत वगैरे, शेणखत पूर्ण
ओके, शेणखत शेणखत कुजवलेलं. म्हणजे तुम्ही बघू शकता की मी आता तेच दाखवत होतो सरांना पण की यांच्या प्लॉटमध्ये हात आपण बघा, आपल्या जमिनीमध्ये हात जातो का? यांच्या जमिनीमध्ये कुठे हात घाला, हात डायरेक्ट आतमध्ये जातोय. पूर्ण स्पोरोसिटी आहे, भुसभुशीतपणा आहे. हे सगळं असल्यामुळं काय होतंय, जमीन ही हवा मोकळी राहते जमिनीमध्ये, पांढरी मुळी चांगली चालती आणि जी तुम्हाला क्वालिटी पाहायला मिळते ती जास्त झाडांवर आहेच. तर जास्त फर्टिगेशन केलं किंवा जास्त पाणी दिलं किंवा जास्त लिक्विड खतं सोडले म्हणजे खूप चांगली शेती पिकते असं काही नाही आहे. हा जे जिवंत उदाहरण आहे सरांकडं की जे गेले 4-5 वर्षापासून शेती करताय फक्त बेसल डोसवर. तर एका सीझनमध्ये 3 बेसल डोस करतात तुम्ही, बाकी वॉटर सोल्युबल काहीच नाही.
तीन तीन.
आणि बाकीचे वरचे मग मायक्रोन्युट्रंटचे तुमचे काय फवारे असतील.
काही नाही. वरून स्प्रे, वरून.
खूप छान शेती पिकवली सरांनी. धन्यवाद सर, thank you.